बघू शकता मित्रांनो, भिलदरी येथे अति पावसामुळे शेतकऱ्याचे किती हाल होत आहे. शेतकऱ्याच्या पावसामुळे मक्काचे हाल पाहू शकता. पूर्ण मक्का आता उगत आहे आणि कणसं असे खराब होत आहे. हे मक्क्यातले पुंज मक्का आहे, पाहू शकता. इथे मक्का जे ठेवलेले होते त्या मक्कामध्ये पूर्ण दाणे आता उगत आहे. शेतकरीचे असे हाल झाल्यावर काय कसे शेतकरीने बी बियाण्याचे व इतर पैसे फेडावेचे? शेतकरीला खूप मोठं संकट आलेलं आहे आणि दिवाळीच्या आशा होती शेतकरींना अनुदान मिळेल म्हणून. दिवाळीचे 2 दिवस लोटले तरीही एक रुपया खात्यात आले नाही. शेतकरी राजा दिवाळी आणि भाऊबीज खूप संकटामध्ये गेलेला आहे. शासनाने लवकरात लवकर त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जमा करावे अशी सर्व शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. मित्रांनो, पाहू शकता असे हाल झाल्यावर काय हे दाणे, हे मक्का पाहू शकता कसे हाल झालेले आहे मक्काचे. असे कणसं पूर्ण दाणे उगलेले आहे आणि मक्काचा भाव आता 1200-1300 रुपये क्विंटल व्यापारी मागत आहे. काय खर्च द्यावे आणि काय शेतकऱ्यांनी करावे? मित्रांनो, पाहू शकता हे मक्काचे हाल. अशा पूर्ण मक्का खराब झालेले आहे. पूर्ण पुंज बघितलं खाली पूर्ण पुंज असंच असंच मक्का निघत आहे. मित्रांनो, पाहू शकता याच्यामध्ये पूर्ण अशी मक्का उगलेली आहे. कणसामध्ये पूर्ण कोमा निघत आहे. शेतकरीचे असे हाल होत आहे. काय करा शेतकरीने बघू शकता तुम्ही. शेतकरी राजा याच्यात रोज रोज पाऊस आला का उघडायचं आणि रोज खाली पंगाला जागा नाही. रोज पाऊस असल्यामुळे हे मक्का पूर्ण आता उगत आहे. खूप हाल होत आहे शेतकरीचे. सरकारने काहीतरी विचार करायला पाहिजे. लवकरात लवकर शासनाने शेतकरीला अनुदान द्यावे व काहीतरी हे करावे, नाही तर शेतकरीला आज आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नाही मित्रांनो. धन्यवाद.